श्री स्वामी समर्थ. सर्व गुण संपन्न मानली गेलेली कोरफड ही केसांसाठी तर उत्तम असतेच, पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी असते आणि काही इतर औषधी उपयोग या कोरफडीमध्ये असतात आणि म्हणूनच या सगळ्या घरामध्ये ही कोरफड घरात लावावी. गॅलरीच्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये कोरफड लावण्याची पद्धत आता सगळीकडेच आहे, पण ही कोरफड घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नाही? वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नसतात ना? फायदे असतात का? मग कोणते फायदे असतात? चला हे सगळं सविस्तरपणे जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. वास्तुशास्त्रात कोरफडीबद्दल काय सांगितलं जातं हे जाणून घेऊया. वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असं सांगितलं जातं. वास्तूनं केवळ घरात ठेवलेल्या वस्तूचं नाही तर झाडं वनस्पतीमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते. कधी ती ऊर्जा सकारात्मक असते तर कधी नकारात्मक. कोरफड फक्त आरोग्यासाठीच फायदेशीर आहे असं नाही, तर वास्तूमध्ये सुद्धा त्याचे विशेष लाभ आहेत. कोरफड एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती आहे. तसं तर काटेरी वनस्पती कुठल्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्र सांगतं. त्याला अपवाद मात्र कोरफड आहे, कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे सुद्धा दूर करते. तर जाणून घेऊया कोरफडी संबंधित काही वास्तू टिप्स. तुम्ही त्याला फॉलो केल्या तर तुमच्या घरातल्या अडचणी दूर होतात, तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतात. घरामध्ये कोरफड लावणं वास्तुशास्त्रानुसार खूपच शुभ मानलं जातं. हे रोप घरात लावल्याने सौभाग्य वाढतं. घरात जर खूप नकारात्मकता असेल तर कोरफड अवश्य लावावी. कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते. म्हणून जर घरात कोणाला नजर लागली असं वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरफड फिरून ती कचऱ्यात टाकली जाते आणि याने नजरदोष जातो असं म्हणतात. आणि हे सगळं करत असताना कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या मंत्राची सुद्धा शक आवश्यकता नसते. त्यामुळे जर तर हा उपाय अगदी कोणीही करू शकतं. या कोरफडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याचीही गरज नसते. त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात आणि हवेवर जगू शकतं. कोरफडीचे लहान रोपसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीच्या वरच्या भागाला बांधलं तर घरात अशुभ शक्ती प्रवेश करत नाही, कुठलीही नकारात्मकता घरात येत नाही. त्याचबरोबर जर घरात वास्तुदोष असेल तर तेही निघून जातात.
कोरफड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा उपयोगी कशी? तर घरामध्ये कोरफडीची लागवड केल्याने प्रेम, प्रगती, पैसा, पदोन्नती आणि प्रतिष्ठासुद्धा वाढते. पण हे सगळं कसं मिळतं? वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरफड लावणे अतिउत्तम मानलं जातं. याशिवाय घराच्या आग्नेय कोपऱ्यातही कोरफड तुम्ही लावू शकता. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढली की घर प्रसन्न होतं. घर प्रसन्न झालं की घरात त्यांची मनं प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनामध्ये, प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. त्याचबरोबर घरातील वातावरणसुद्धा सुंदर आणि सकारात्मक बनतं. तसेच आपलं आयुष्यही सुंदर बनतं. घरामध्ये कोरफड लावल्याने घरातील सदस्यामध्ये परस्पर शांती राहते, प्रेम राहते. कोरफड लावल्याने घरात धनाची आवक टिकून राहते. कोरफड वापरण्याने आरोग्य चांगलं राहतं. ही वनस्पती पूर्व दिशेला लावल्याने मनाला शांती मिळते. कोरफड घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यांपासून मात्र दूर ठेवा, म्हणजे घराचा उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका, त्यामुळे त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात. घराच्या बाल्कनीत किंवा बागेत कोरफडीचा गर ठेवणे वास्तुशास्त्रानुसार चांगलं. त्याचा वापर केल्याने नकारात्मकता निघून जाते. कोरफड हे धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर वापर त्याचा वापर केल्यास आर्थिक स्थैर्य येते. कोरफड वनस्पतीची काळजी घ्यायचे म्हटले तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याला आवश्यकतेपेक्षा पाणी देऊ नका. या झाडांना फारच कमी पाणी लागते. जास्त पाणी दिल्याने त्याचे पाणी पानं पिवळे पडतात आणि रोपाची व्यवस्थित वाढ होत नाही. कोरफडीचे रोप घरात लावल्यामुळे, अंगणात लावल्यामुळे काय काय फायदा होतो वास्तुशास्त्रानुसार ते आपण जाणून घेतलं, पण आरोग्यालासुद्धा कोरफडीचे असंख्य फायदे आहेत. सगळ्यांनाच माहीत आहे ते फायदे नेमके कोणते आहेत याबद्दल मात्र तुम्हाला नक्कीच माहिती नसेल तर ते आता जाणून घेऊ. कोरफडीच्या गराचे नियमित पण मर्यादित म्हणजेच अगदी थोड्या प्रमाणात रोज जर सेवन केलं तर डायबिटीज, हाय कोलेस्ट्रॉल, हायपरटेन्शन यासारख्या गंभीर आजारांचा सामना करण्याची वेळ येत नाही. मग म्हणा मगाशी म्हटलं तसं गराचा नियमित आणि मर्यादित अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये रोज सेवन केल्यास ह्याचा लाभ होतो. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, vitamin C, vitamin B यासारख्या सोबत फॉलिक ॲसिड हे महत्त्वाचे घटक असतात, जे शरीराच्या आपल्या शरीरासाठी प्रचंड गरजेचे असतात. त्याचबरोबर मॅग्नेशियम, झिंक, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम हे सगळं एका कोरफडीच्या पानामध्ये असतं. म्हणजे रोज कोरफडीचे सेवन करणं हे किती फायद्याचं ठरेल याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. अनेक प्रकारची त्वचा विकार, रक्तविकार कमी होण्यास कोरफडीमुळे मदत होते. जळणं भा असेल, भाजणं असेल, आग होणं असेल, पित्त होणं असेल, या सगळ्या गोष्टींच्या या प्रकाराच्या विकारावर कोरफड उपयुक्त ठरते. जर तुम्हाला चटका बसला किंवा काहीतरी भाजलं की रिॲक्शन झालं, पटकन कोरफडीचं एक पान तोडायचं, त्याचा गर ला काढायचा आणि तो तुमच्या स्किनवर लावायचा. थंडावा येतो आणि स्किनवर आलेले रॅशेस कमी होतात. कोरफडीच्या गरामुळे ॲलिव्ह ऑइल टिकून ते त्वचेला लावल्यास काळेपणा कमी होतो, सुरकुत्या कमी होतात, पिंपल्सवर सुद्धा हे औषध उपयोगी ठरतं. आणि सनबर्नसारख्या समस्या म्हणजे उन्हाने जर त्वचा काळवण काळवटली असेल यावरसुद्धा कोरफडीचा गर हा अत्यंत उपयोगी ठरतो. आणि कोरफडीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग सगळ्यांनाच माहिती आहे की तो केसांचे आरोग्य सुधारणा करण्यासाठी होणारा उपयोग. म्हणून तर केसाच्या संदर्भात जी प्रोडक्ट्स असतात त्यामध्ये कोरफड असल्याचा दावा केला जातो. ताजा कोरफडीचा गर जर तुम्ही केसांना लावला तर केस गळती थांबते, केस दाट होतात, मजबूत होतात. फक्त या गोष्टीमध्ये नियमितता हवी असते, कारण आज लावले, एक महिन्यानंतर लावले तर मात्र त्याचा तेवढा परिणाम दिसणार नाही. आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी नियमित तुम्ही कोरफडीचा गर लावत गेला तर हळूहळू केसांचा पोत सुधारतो, केसामध्ये झालेली सुधारणा तुम्हाला जाणवते. कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केसातील कोंडासुद्धा कमी होतो. आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा कोमट खोबरेल तेलामध्ये कोरफडीचा रस घालून तो केसांच्या मुळाशी लावल्यास केसाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की कोरफडीचं रोप लावणं हे तुमच्या वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तर महत्त्वाचं आहेच, पण तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप फायद्याचं फायदा करून देणार आहे. तर अशा या कोरफडीचे आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत, परंतु ज्यांना गंभीर आजार आहेत त्यांनी कोरफडीचे सेवन करण्याआधी आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. कोरफडीचा संस्कृतमध्ये धृतकुमारी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये ॲलोवेरा म्हणतात. अशी ही बहुगुणी असणारी कोरफड तुमच्याकडे नसेल तर नक्की लावा, तुमच्या कुंडीमध्ये लावा आणि त्याचा उपयोगसुद्धा करा. बऱ्याच जणांकडे कुंडीत कोरफड असते, तरी पण त्यांना त्याचा उपयोग नीट माहीत नसल्यामुळे ते त्याचा उपयोग करताना दिसत नाहीत. तर कोरफडीचा उपयोग भरपूर आहेत, त्याचा लाभ नक्की करून घ्या. तुमच्याही घरात कोरफड असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.